नमस्कार, माझे नाव प्रेरणा विजय निरगुडा.
नमस्कार, माझे नाव अक्षता विश्वास वाकास.
नमस्कार, माझे नाव राहुल अंकुश निरगुडा.
नमस्कार, माझे नाव शुभम गुरुनाथ दोरे.
नमस्कार, माझे नाव हर्षद जितेंद्र निरगुडा.
नमस्कार, जिल्हा परिषद शाळा ठाकूरपाडा अलखिवली या इयत्ता सातवीचे आम्ही मुलं आहोत. जानेवारी फेब्रुवारी महिन्यात आम्हाला खूप पाण्याची टंचाई येते, म्हणून आम्ही एक महिन्याच्या नंतर सर्व झरे आटतात, म्हणून आम्हा मुलांना खूप दूर पाणी आणाया जावे लागते. वाटसुद्धा दगडाळ आहे, आणलेलं पाणी पुरतसुद्धा नाही, मुले सांडवतात अखे पाणी. आम्हाला एक युक्ती सुचली, ती आम्ही वाटसुद्धा दगडाळ आहे, आम्हा मुलांना येण्या जाण्याचा खूप सुद्धा त्रास होतो, आणलेले पाणी पुरतसुद्धा नाही, म्हणून आम्हाला एक युक्ती सुचली. आम्ही आमच्या मॅडमना युक्ती सांगितली, मॅडमने आम्हाला मार्गदर्शन केले, म्हणून आम्ही एक पाणी वाचवण्यासाठी यंत्र तयार केलेलं आहे.
पाणी वाचवण्याचं यंत्र बनवण्यासाठी आम्ही एक रिकामी तेलाचा डबा आणला.
मी तो आतून बाहेरून स्वच्छ धुतला.
मी ग्लू गम आणला.
मी मेणबत्ती आणली.
मी खिल्ला आणला.
मी नळी आणली.
प्रत्यक्ष यंत्र बनवण्यासाठी आम्ही एक पेन्सिलने नळीच्या मापासारखे छिद्र बनवले. मेणबत्तीवर तापून खिल्याने ते होल या केले. नंतर नळी टाकून आम्ही ते ग्लूगमने पॅक करून घेतले, कारण त्यातून पाणी निघू नये, हवा शिरू नये म्हणून. आता हे चालू करण्यासाठी आम्ही त्याच्यात पाणी ओतलं.
यंत्र कसं काम करतं ते प्रत्यक्ष पाहूया.
आपण बघितलं की डब्याचं झाकण सैल केल्यावर बघा पाणी कसे बाहेर येते. पुन्हा बंद केल्यावर पाणी थांबते.
स्टार्ट.
विज्ञानातील हवेच्या दाबाचं एक यंत्र बनवलेलं आहे.
हे यंत्र करण्यासाठी आम्हाला कोणताही खर्च आला नाही.
याच्यामुळे पाण्याची खूप बचत होते.
आम्ही वाया गेलेला पाणी झाडांना वापर करतो.
स्टार्ट.
अशा प्रकारे.
अशा प्रकारे जे आम्ही यंत्र केले आहे.
याचा फायदा सर्वांनाच होईल. धन्यवाद.